सध्या अनेक द्राक्ष उत्पादक शेतकरी संकटात आहेत, कारण अवकाळी पाऊस आणि इतर हवामानातील बदलांमुळे द्राक्षांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, उत्पादन घटलंय आणि शेतकऱ्यांचा खर्च वाढलाय, ज्यामुळे आर्थिक फटका बसलाय. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा काढून टाकल्याचं चित्र बघायला मिळतंय. अवकाळीमुळे द्राक्ष उत्पादकांसह टोमॅटो आणि इतर पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी कर्ज काढून द्राक्ष बागेसाठी भांडवल उपलब्ध केले, परंतु निसर्गाच्या कोपामुळे द्राक्ष बागेची काडी न झाल्यानं वर्ष वाया जाईल आणि कर्जाचा डोंगर वाढेल या नैराश्यातून द्राक्ष उत्पादक शेतकरी हतबल झालाय. तसेच काही ठिकाणी सततच्या पावसामुळे द्राक्ष बागेवर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, ज्यामुळे झाडाची पानं गळत आहेत आणि फळांवर देखील परिणाम होत आहे. त्यातच हवामानातील बदल आणि रोगामुळे सूक्ष्म घड निर्मितीवर परिणाम होऊन द्राक्ष उत्पादनात घट झाली आहे. अंदाजे हे उत्पादन सुमारे 40% घटू शकते. बागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना दुप्पट खर्च करावा लागतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडलंय. अवकाळीमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आर्थिक नुकसानीमुळे काही शेतकऱ्यांनी द्राक्षबागा तोडून टाकला असल्याचं देखील चित्र बघायला मिळते. लोकप्रतिनिधी साहेब, जरा शेतकऱ्यांच्या बांधावर तरी या आणि स्वतःच्या डोळ्यानं बघा किती नुकसान झालंय, अशी आर्त हाक शेतकरी देत आहे. अजून देखील पुढचे 3 ते 4 दिवस पावसाची शक्यता वर्तवल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे.